तर मित्रांनो, आपण जो बघत आहे तो आहे आपशिंगचे जे विकास ड्रायव्हर आहेत त्यांचा हा गोटा आहे. तुम्ही बघू शकाल हा गोटा, सी सी टी व्ही कॅमेरे पण बसवलेले आहेत. प्रशस्त असा गोटा आहे हा. आणि आपल्यासोबत आहेत विकास ड्रायव्हर. नमस्कार.
नमस्कार.
तर अ, बक्षिसांबद्दल काय सांगाल?
आता हे काय आपली दोन तीन वर्षात गोळा केलेल्या ढाले आहेत, म्हणजे काय पैर करायला काय आपल्या राहिल्या असं आहे.
आता आपण बघू शकाल की या गोट्यामध्ये बरीच आणि वासरं आणि बैलं आपल्याला दिसत आहेत. तर अ, प्रत्येक वासराजवळ आपण जाऊ आणि त्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊ की त्यांनी छोटी वासरं असतील तर ते कधी घेतले आणि काय नियोजन आहे त्याचं पुढे. त्याचं
हा खोंड हा खोंड आत्ता घेतलेला आहे, एक दहा बारा दिवस झाले. हे आपले हनुमा मामा आहेत ना सुरुलचे, त्यांच्यापासून हे वासरू आणलेलं आहे. म्हैसूर गाडीतलं वासरू आहे.
त्याचं नाव काय, कितीला घेतलेलं?
त्याचं नाव सरदार आहे. हा पस्तीस हजार रुपयाला खोंड घेतला.
आता याचं पुढचं नियोजन कसं असणार आहे?
त्या दिवशी जोडला होता खोंड, गुढीपाडव्याला आपली सुरुवात केली, तर चाललाय खोंड चांगला. आता बघूया किती प्रतिसाद देतो त्याच्यावर ठरवू किती कसा पळवायचा, काय करायचं.
जेव्हा तुम्ही अशी लहान वासर घेता तर ते प्रॅक्टिस कशी घेता तुम्ही, त्याची सुरुवात कशा प्रकारे करता?
आपल्या इथे एक वाट आहे हजार फुटाची, तिथं आपण खाली चालवत नाही तो असून तिथनं वाटेला डायरेक्ट सोडतो. बाहेर बैलाबरोबर सोडायचं.
असं म्हणतात की डायरेक्ट टॉपच्या बैलांवर वगैरे असं आपण डायरेक्ट मैदानावर नेऊ नये. जर आदत असले तर ते आपण डायरेक्ट मैदानावर नेऊ नये, मोठ्या बैलांवर घालू नये, कारण की त्यांचा स्टॅमिना वेगळा असतो आणि आदतच्या वासरांचा स्टॅमिना वेगळा असतो.
हो, अगोदर बैल घरी शिकवल्याशिवाय मैदानात बैल कसा न्यायचा असं आहे.
तुमचं काय मत आहे यावर की मोठ्या बैलांवर घाला घालावे का नाही?
नाही मग काहीतरी होणार, वासरू पडणार, लागणार, धडपडणार. त्यापेक्षा बैल हळूहळू स्टेपनच वर चढवला पाहिजे.
हं. आता मला सांगा पलीकडचं पलीकडच्या बैलाचं नाव काय?
त्याचं नाव बादल झिरो झिरो चौतीस आहे. तो अभिभाव पानमन तळेगाव तिथला तो बादल आहे.
हं. याची हिस्ट्री काय सांगाल?
हा महाराष्ट्र केसरीला नागटांचं मैदान झालं ना, त्या मैदानात हा बैल फायनलला राहिला होता.
कोणत्या खांदी चांगला आहे?
हा दोन्ही खांदी बैल पळतो आणि विशेष हा बैल आज सगळ्या मैदानात पळून आलेला बैल आहे. सुरुवातीला बैल चार गाड्यात पळत होता घाटात, म्हणजे परत बैल सेकंदावर पळायला लागला, परत बैल बिनजोडला पळायला लागला, परत बैल तीन फेऱ्याच्या मैदानात पळाला, परत बैल कर्नाटकला जाऊन आला आणि आता बैल परत आपल्या जवळ आला.
याच्याबरोबर आता तुम्ही कुणाला उतरवता मैदानात?
आता आपली घरची, आता बैलाचं वय झालं, आता आपली घरची वासरं शिकवायची या बैलाकडून असं.
हे झालं. आता आपल्याला आत पण दिसतात काही बैल आत पण आहेत आणि इथं हे तुम्हाला दिसत असतील की सगळी त्यांची मित्रमंडळी पण इथं आहेत.
ज्यांच्या सहकार्याने ते मैदानावर जातात प्रत्येक. तर याचं नाव काय म्हणायचं?
हा आता नवीन घेतलेला बैल शंभू.
शंभू. कुठून घेतला?
हा पुण्यातून घेतला, तळेगाव मधून. घाटातला बैल होता. आपण आणला चार गाड्याला. जाईल त्या मैदानात बैलांना आजपर्यंत गटाला कधीच नाही मार खाल्ला.
काय खासियत आहे त्याची पळताना?
बैल दोन्ही खांदी बाहेरून पळतो आणि शेजारचा म्हणजे बाहेर जाणार किती बैल असो, बैलाला बैल बाहेर जाऊन देत नाही.
हम्म. कोणत्या खांदी चांगला आहे?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी. त्याला किती महिने झाला झालं आणल्यापासून?
आता आणलाय बैल एक दोन तीन महिने झाले.
दोन तीन महिने झाले. मैदान कुठलं झाले मागचं याचं?
म्हणजे जाईल त्या मैदानात गट पास आहे आणि इथं लिमलाच्या पहिलं मैदान झालं ना, तिथं गाडी फायनल राहिली. आमची घरची गाडी होती अंजरन, ती ती गाडी तिथं फायनल राहिली.
बरं बरं चालेल. तर इथे अजून दिसतोय, याचं नाव काय?
हा इस्पिक.
हां, इस्पिक. कोणत्या खांदी चांगला आहे?
हा पण दोन्ही खांदीच पळतो, दोन्ही खांदी बाहेरूनच पळतो बैल. हा हा बैल आपण सत्तावीस हजाराला घेतला, नऊ लाखाला विकलेला बैल आहे.
म्हणजे पब्लिकचा किंग म्हणा म्हण म्हणता म्हणायला काय हरकत नाही.
हो, दोन्ही साईड बाहेरून पळतो. जो पुसेगावला मैदान झालं ना आता, त्या मथुरच्या आणि कॉकटेलच्या गाडीला घासलेली गाडी, तर हाच खोंड आहे.
असा आहे तो. अशी मोठी मैदान असली की तुम्हीच गाडी आणता का? एखादं मोठं मैदान असलं हे?
नाही, असं आम्ही काय चार पाच जण ड्रायव्हर आहे, कोण पण गाडी आणतो कोणाची पण, असं काही नाही.
हम्म, हम्म. याचं नाव काय?
हा सांगोल्याच्या बाजारातनं खोंड घेतला होता, याचं नाव शंकर आहे.
किती जाते?
आदत खोंड आहे एक बारा तेरा महिन्याचा, पण याचं भविष्य मोठं ठरलं असा अंदाज आहे माझा.
घातलंय, झोपले, कधी फेरे काढलेत?
फेरे काढलेत बैल कोरेगावच्या फाटीला सगळी फाटी खोंड आत्ता पळतोय, म्हणजे चांगलाच खोंड पळतोय. चला.
तुम्ही ते कसं ठरवता की कोणत्या खांदी चांगला आहे तो?
चेक करतो बैल आपण झुपत झुपत घरी कंटिन्यू. हा सायाळ म्हणून वासरू आहे, हा पण आपण गाडीतनं घेतला होता.
हा कधी घेतलाय?
हा एक पाच सहा महिने झाला हा पण घेऊन. हा हा डावा खांदा बाहेरून पळतोय आता पब्लिकला पळेल, पण भविष्यात दोन्ही खांदी बैल पळत.
म्हणजे प्रत्येक एक- एखाद्यानं वासरू घेतल्यावर, बैल वासरू घेतल्यावर त्यांनी प्रत दोन्ही खांदी पळवण्याचा प्रयत्न करावा का स्टार्टिंगला?
केलाच पाहिजे. अगोदर बैल खांद कुठला धरतोय हा बघितलं पाहिजे. एक दोन तीन रेसल टाकले कळतं आपल्याला कुठल्या खांदाना बैल कसा पळतोय, त्या हिशोबावर बैल ठेवायचा. एक खांदा नरम गरम असतोच, पण बैल शक्यतो दोन्ही खांदी बाहेरून पळालाच पाहिजे आणि पळतोच बैल, असं काही नाही.
यांचं नाव काय म्हणायचं?
हा रायफल आहे. हो, आपण नगरवरनं घेतला होता बैल, आदतच आहे अजून, पाच सहा महिने झाला हा घेऊन.
मैदानावर काढले?
हा बैल आत्ता आलाय. हा बैल तिकडे होता, तळेगावला होता. एक पाच सहा दिवस झाला हा बैल आलाय.
पाच सहा बैल झाले. ह्याची प्रॅक्टिस चालू आहे?
हा, नाही प्रॅक्टिसची काय गरज आहे, बैल डायरेक्ट अड्ड्यातच नाही. आता उद्या न्यायचा बैल अड्ड्यात.
कोणत्या खांदी चांगला आहे?
दोन्ही खांदे पळतो. सगळे बैल आपली दोन्ही खांदेच पळतात, कारण आपलं शिक्षण चांगलं असतंय. अजून आपली दहा बारा बैल आहेत. आता सासूला ती आपली घरची लक्ष्मी आहे, पलीकडे आहे ना
सगळ्यांपेक्षा वेगळी शिक्षण पद्धती तुमची काय म्हणा म्हणा
हा काय कायम शक्यतो आपल्या दावणीचा प्रत्येक बैल हा दोन्ही खांदीच घडतो. ही गाय आहे आपली लक्ष्मी आहे. हा,
याची वासरं वगैरे झालेली आहेत?
ही आपण कसाबापाशी गाय पासून गाय आणली होती. हिनं पाच येतं झाले, त्यात आपल्याला चार वासरं दिले.
आता यातली कुठली आहे त्याची तिची?
नाही, आता आपण परवा दिवशी एक फोन दिला, एक बैल जास्त झाल्यामुळे एक वासरू दिलं.
तर हा प्रशस्त असा गोठा आपण बघितला. टोटल किती म्हणता येतील?
इथं आता नऊ बैल आहेत इथं, आणि सासूरला सात आठ बैल आहेत, आणि मुंबईत आमचे मित शेठ बालगाव आणि तुषार सरकारी तिथं पण पाच बैल आहेत.
हे सगळं तुम्ही कसं मॅनेज करता?
तिकडे गेलं की ती नियोजन करतात, पण इकडे आली घाटावर की पावसाळ्यात मी सहा सात महिने सोळा तेरा चौदा बैलांचं नियोजन मी एकटाच करतो.
हा सगळा गोठा तुम्ही प्रशस्त गोठा कधी बांधला? हा
त्या बैलांच्या बक्षिसातूनच हा गोठा बांधला. जसं पैसे येतील जसं पैसे येतील असंच केलं.
जेव्हा हा गोठा नव्हता त्यावेळेस कशी त्यांची र कुठे तुम्ही बांधायचा, कसं काय करा त्यांचं?
नाही नाही, घरापाशी त्यावेळेस होती जागा, आपण तिथं बांधत होतो, पण जसे पैसे येतील जसं पैसे येतील तसं हा गोठा उभा केला.
हम्म, हम्म. त्यांची वैरण वगैरे काय असते?
मका कंटिन्यू असते, वैरण असते, बुसकाट असते थोडस,
मॅट वगैरे पण खाल्ले.
मॅट कंटिन्यू असते, प्रत्येक बैलाला मॅट असते.
तिथे बाहेर कुट्टी मशीन पण आपल्याला दिसली. तर असं चांगल्या प्रकारे सगळं नियोजन केलेलं आहे. या मला सांगा, सगळ्यांच्या मध्ये लुडबुड करतोय याचं नाव काय?
याचं नाव टिप्पी आहे,
काय नाव म्हटलं?
नाव टिप्पी आहे याचं.
लुडबुड करतोय सगळीकडं. ही पण नवीन खरेदी.
आमच्या एका मित्राने दिलं हे असंच कुत्र.
हां हां, म्हणजे तुम्हाला हा पण नादच आहे.
हो, करायचं तर पोरांच्या पोरासनी जास्त नाद आहे कुत्र्याचा, पोरां पोरांच्या इच्छेसाठी पाळले ते.
हां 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 हां, चालेल चालेल. तर मित्रांनो, आपण जसं बघितलं, हा प्रशस्त असा गोठा त्यांनी पूर्ण बैलगाडी क्षेत्राच्या जोरावर त्यांनी बांधलेला आहे. तर धन्यवाद, तुम्ही आम्हाला एवढी सगळी माहिती सांगितल्याबद्दल खूप खूप आभारी आहोत.
Thank you.